नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये जी मंजू असते ती तिला मम्मी साहेबांनी घराबाहेर काढून दिलेलं असतं. तर रोडनी पाऊस चालू असतो, ती पावसात एका ठिकाणी बसते आणि ती बसून राहते. तर नंतर म्हणते की जावं लागेल आईच्या घरी आणि ती इकडे येते आणि दरवाजा वाजवते. तर लगेच मंजूची आई दरवाजा उघडते आणि म्हणते की काय गं, तर लगेच मंजू दरवाजात असते. तर म्हणते की काय गं मंजू, तू आत्ता इथे? तर हो मंजू म्हणते की हो अगं काय करणार, मी आले असंच तुम्हाला भेटायसाठी. तर लगेच ती म्हणते की हो का, तर मग ये ना म्हणजे. तर ते आतमध्ये येतात, म्हणते जेवण केलं का असं विचारते आणि म्हणते की म्हणजे चल आता इकडे आपण बसूयात. तर तिकडे जातात त्या. तर आता इकडे जो सत्य असतो त्याला खूप त्रास होत असतो, कारण की मंजूला घराबाहेर काढून दिलेलं त्याला माहीत नसतं, पण त्याला असं ती तिचा आभास झाल्यासारखं वाटत होतं. तर आता जी मंजू आहे ती तिच्या आईच्या घरी असते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला जायला निघते. तर पोलीस स्टेशनला जायला निघाल्यानंतर लगेच जी मंजूची आई असते ती डबा वगैरे भरते आणि म्हणते की मंजू, तर हा सत्याचा सत्यजित रावांचा डबा, त्यांना डबा घेऊन जा असं म्हणते. तर लगेच तिथे लगेच आते येते आणि म्हणते की काय गं, आता आपल्या घरातून आता गुंडांना पण डबे द्यायला लागले काय तुम्ही? आता गुंडांना का तर डबे देताय आपल्या घरातून? आपल्या घरातून अजिबात गुंडांना डबे द्यायचे नाही. तर लगेच मंजू म्हणते की आते तोंड सांभाळून बोला, काही पण बोलायचं नाही, माझा नवरा येतो. तर लगेच तो म्हणते की असा असा काय नवरा आहे तुझावाला, हां काय केलं त्याने, गुंड आहे तो, बसलाय जेलमध्ये जाऊन, असा गुंड नवरा आहे का तुझा, असं ती म्हणते. तर लगेच आता मंजू म्हणते की आते तोंड सांभाळून बोलायचं, माझ्या नवऱ्याविषयी असं काही बोलायचं नाही असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की चल आई मी जाते आता. तर लगेच म्हणजे तिथून डबा घेऊन निघून जाते. तर आता जी आत्याचा नवरा असतो तो म्हणतो की आता बघा आपल्या घरातून गुंडांना डबे जावं लागले, आता आपल्याला कामाला जावं लागेल, तू जाय कामाला, मला दी फक्त सदोतीस रुपये असं म्हणते. तर लगेच तो आत्या म्हणते की हा देते ना तुम्हाला सदोतीस रुपये, तुम्हाला फक्त एकदा सदोतीस रुपयाची बाटली आणते आणि तुमच्या डोक्यात फोडते एकदाची, म्हणजे तुम्ही शांत बसताना असं म्हणते. तर आता लगेच ती आत्या पण तिथून निघून जाते. तर आता ते आत्या म्हणते की आता काय करायचं, जी आमरी असते आमरी येते आणि म्हणते की चल आई आपण दीदीच्या घरी जाऊन विचारून बघूयात नेमकं दीदी का आली रात्री इथं, तर आपण लगेच जाऊन बघूयात. तर त्या दोघी निघालेल्या असतात. तर तिकडे त्या मम्मी साहेब असतात, तर त्या तिथे आवरत असतात. तर लगेच जी मंजू म्हणजेच अमृता आणि ती तिची आई येते आणि लगेच ती म्हणते व येऊ का आतमध्ये? तर लगेच सवी म्हणते या ना आतमध्ये. तर ते आतमध्ये येतात आणि म्हणतात की मग त्यांना सवी म्हणते की बसा ना खाली, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. आणि ती पाणी आणायला जाते. तर लगेच ती पाणी घेऊन येते. तर पाणी द्यायला लागते, तेवढ्यात लगेच मम्मी साहेब म्हणतात की हे बघ सवे, यांना आपल्या घरातून एक पाण्याचा थेंब पण नाही देणार, कारण की पाणी भरायला इथे कोण नाही आहे, आपल्याला पाणी भरावं लागत आहे, यांना का पाणी द्यायचं, तर यांना पाणी पण नको देऊ सवे, घे पाणी मागं चल. तर लगेच अमृता पाण्याचा ग्लास ठेवून देते. तर लगेच जी अमृता असते ती काहीच बोलत नाही. तर मम्मी साहेब म्हणतात की अशा माणसांना आपल्या दारात पण उभा नाही केलं पाहिजे, यांना कशाला इथे येऊन देते.
तर अमृता म्हणते की असं काय बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलू राहिले? तर असं ती मम्मी साहेबांना बोलते. तर मम्मी साहेब म्हणतात की हे बघ, तू माझ्यापेक्षा लहान आहेस ना, त्याच्यामुळं तुझ्या तुझ्या याच्यात राहायचं, तू मोठ्यासारखं बोलायचं नाही. तर लगेच म्हणजे आई म्हणते की अमरे शांत हो थोडंसं असं म्हणते. तर लगेच आता मम्मी साहेब काही पण बोलायला लागतात, म्हणतात की तुमची लेक पाहिली का काय करते, अगं ते त्याच्या सरासोबत तिकडे फिरती ती नुसती गुलूगुलू करीत बसली तिकडं तिच्या सरासोबत, आणि ते नाही कळलं का तुम्हाला? आ तिने सांगितलं नाही का तिला घरातून त्याच्यामुळेच बाहेर काढलंय मी. तर लगेच जी मंजूच्या आई असते ती म्हणते की माझ्या पुरीवर अजिबात संशय घ्यायचा नाही, माझ्या पुरीच्या चारित्र्यावर संशय घेतला तर बघा तुम्ही दुसरं काही बोला पण माझ्या पुरीजवळ असं बोलायचं नाही माझ्या पुरीविषयी, नाहीतर बघा मी काय करेल असं म्हणते. तर आता लगेच जी म अमृता असते ती म्हणते की आमची ताई एक वेळेस सूर्य पूर्वेचा पश्चिमेला उगवेल पण माझी ताई असं कधीच करू शकणार नाही असं म्हणते. तर आता जी मम्मी साहेब असतात ती खूप ओरडतात आणि म्हणतात जा आमच्या घरातून, त्यांना काढून द्यायचा प्रयत्न करतात. तर आता इकडं जे चित्रकार असतात ते सत्याला भेटायला पोलीस स्टेशनला येतात आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर म्हणतात काय रे सत्या, बरं आहेस ना, तब्येत किती खराब केली, अरे जेवण करत जा ना, जेवायची खूप हाडाड होत असेल तुझी आली. आणि लगेच मंजूचं तो म्हणतात की स सत्य विचारतो पप्पा घरात सगळं ठीक चालू आहे ना? तर लगेच ते म्हणतात की हो सत्या. आणि मंजू म्हणते की असं सांगितलं नाही म्हणजे बरं होईल पप्पांनी, तर प ते काही सांगत नाही. तर आता जी मंजू आहे ती म्हणते की पप्पा बाहेर येतात आणि म्हणतात की आता जी मंजू असते ती म्हणते की बरं झालं पप्पा तुम्ही सांगितलं नाही आपल्या घरातलं काही नाही, तर सत्याला खूप टेन्शन आलं असतं, त्याने अख्खं पोलीस स्टेशन डोक्यावर घेतलं असतं. तर लगेच असं पप्पा म्हणतात की अगं मंजू, तुझ्यासारखी मला एक मुलगी पाहिजे होती, किती सगळ्यांना सांभाळून घेते ना, किती समजून घेते सगळ्यांना असं म्हणतात. तर आता इकडे जो सत्य असतो तो आता मंजू आतमध्ये आल्यानंतर लगेच मंजू मला म्हणतो की काय चाललंय वाघमारे तुमचं नेमकं, काय लपवायचा प्रयत्न करताय माझ्यापासून, मला कळतंय तुम्ही काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मंजू म्हणते की अरे सत्या काहीच नाही लपवते, मी काय लपवू तुझ्यापासून असं म्हणत असते. तर आता बघूया नक्की पुढच्या भागामध्ये काय होईल हे बघण्यासाठी अगोदर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.